मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माली आहे. माझ्यातील फल न देणारा प्रत्येक फाटा तो काटून टाकतो आणि फल देणाऱ्या फाट्याला अधिक फल यावे म्हणून तो त्या प्रत्येकाला साफसूफ करतो. जे वचन मी तुम्हाला सांगितले त्यामुळे तुम्ही आता शुद्ध झालाच आहात. तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुमच्यामध्ये राहीन. जसे फाटा वेलात राहिल्या वाचून त्याला आपला आपण फल देता येत नाही, तसे माझ्यामध्ये राहिल्या वाचून तुम्हालाही देता येणार नाही. मीच वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जो माझ्यामध्ये राहतो आणि मी ज्यांच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फल देतो, कारण माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही करता येत नाही. कोणी माझ्यामध्ये राहिला नाही तर त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकतात व तो वाळून जातो आणि तसले फाटे गोळा करून अग्नीत टाकतात व ते जळून जातात. तुम्ही माझ्यामध्ये राहिलात व माझी वचने तुमच्यामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते माग, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही विपुल फल दिल्याने माझ्या पिताचे गौरव होते आणि तुम्ही माझ्या शिष्य व्हाल.